अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, उद्या 2 ऑक्टोबर बुधवार. खरं तर उद्या असणारा बुधवार हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण उद्या भाद्रपद महिन्यातील अमावस्या आहे. बघा, भाद्रपद महिन्यामध्ये जी अमावस्या तिथी येते त्या अमावस्येला आपण खरं तर सर्व पितृ अमावस्या असं म्हणतो. ही अमावस्या पितरांसाठी समर्पित असते. पितरांच्या नावाने श्राद्ध घालण्यासाठी, पितरांना तर्पण करण्यासाठी, पितरांना मोक्ष प्राप्त करण्यासाठी आणि त्याचबरोबर पितरांच्या नावाने घास घालण्यासाठी. हा पितृपक्षातील शेवटचा दिवस म्हणजे सर्व पितृ अमावस्येचा दिवस हा पितरांच्या नावाने समर्पित असतो. बघा, उद्याचा जो दिवस आहे हा पितृदोष नष्ट करण्यासाठी, पितरांना ऋणांतून मुक्त करण्यासाठी, पितरांना सद्गती प्राप्त करण्यासाठी उद्याचा दिवस हा अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या पितृपक्षात करावायचा किंवा करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या पितृपक्षापासून ही एक वस्तू तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायची आहे. ही एक वस्तू उद्या असणाऱ्या पितृपक्षातील या सर्व पितृ अमावस्येपासून जर तुम्ही तुमच्यासोबत ठेवायला सुरुवात केली, कितीही मोठा तुम्हाला दोष लागलेला असेल, कुठल्याही ग्रहांचा दोष असेल, कुठल्याही व्यक्तींचा दोष असेल, कुठल्याही पूर्वजांचा दोष असेल, सगळ्या दोषातून तुमचं निवारण होईल. पुढे आयुष्यामध्ये कधीही कुठले दोष लागणार नाहीत. कुणी कितीही अडथळे आणण्याचा तुमच्या आयुष्यात प्रयत्न केला, त्यांचे अडथळे तुमच्या आयुष्यात काम करणार नाहीत. आयुष्यात कधीही तुम्हाला पितृपीडा लागणार नाही. बघा, अत्यंत प्रभावी उपाय आहे हा. उपाय आपल्याला फक्त पितृपक्षातील जी सर्व पितृ अमावस्या असते याच दिवशी करता येतो. आता उद्याच्या दिवशी दिवसभरात कधीही तुम्ही हा जो उपाय आहे हा उपाय करू शकता. यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला जी लागणार आहे ती म्हणजे तुरटी. एक तुम्हाला तुरटीचा खडा बाजारातून घरी आणायचा आहे. तुरटी घरी असेल किंवा त्या ऑलरेडी त्या आमच्याकडे 4-5 तुरट्या आहेत त्यातलेच घेऊ का, तर नाही. उद्याच्या दिवशी नवीन कोरी करकरीत असणारी एक तुरटी तुम्हाला आपल्या घरी आणायची आहे. सगळ्यात पहिले आपल्याला देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे. सकाळी जो दिवा लावलेला आहे हाच दिवा ठेवला तरीही चालेल.
<clears throat> समजा दिवा प्रज्वलित नसेल तर एक छान तुम्हाला देवघरामध्ये दिवा लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ही जी तुरटी आपण आणलेली आहे ही तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायची आहे. ही तुरटी देवघरामध्ये ठेवायची, 2 उदबत्त्या पेटवायच्या, त्या तुरटीला ते ओवाळून घ्यायच्या. त्याच्यानंतर एक कलावा घ्यायचा, लाल पिवळ्या रंगाचा जो कलावा असतो हा कलावा घ्यायचा. त्या तुरटीला ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आणि तो धागा त्या तुरटीला गुंडाळायचा. त्यानंतर एक वेळा पितृसूक्त म्हणायचं. नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, गुगलवरही मिळेल, यूट्यूबला पण आहे, श्रवण केलं तरी चालेल. एक वेळा पितृसूक्त म्हणायचं. पुन्हा दुसऱ्या वेळा धागा गुंडाळायचा, ओम पितृदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा. पुन्हा एकदा पितृसूक्तम म्हणायचं. तिसऱ्यांदा पुन्हा धागा गुंडाळायचा, ओम पितृदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आणि पुन्हा एकदा पितृसूक्त म्हणायचं. 3 वेळा त्या तुरटीला लाल धागा गुंडाळायचा, 3 वेळा ओम पितृदेवाय नमः आणि पितृसूक्तम 3 वेळा म्हणायचं. त्याच्यानंतर हा जो तुरटीचा खडा आहे हा तुरटीचा खडा एका वाटीमध्ये घ्यायचा. काचेची वाटी असेल, स्टीलची असेल, कुठलीही चालेल. त्या वाटीमध्ये हा तुरटीचा खडा घ्यायचा आणि तो आपल्या घरातील दक्षिण दिशेला ठेवायचा. घराच्या आतमध्ये जो दक्षिण भाग असेल, कारण दक्षिण भाग हा पितरांचा भाग, पितरांचा वास असणारा भाग मानला जातो आणि याच दिशेला या पितृ पक्षामध्ये पितर जे आहेत ते आपल्या घरामध्ये वावरत असतात. म्हणून तुम्हाला दक्षिण दिशेला ह्या वाटीमध्ये हा तुरटीचा खडा ठेवायचा आहे. त्याच्यावरती एक तुम्हाला नागवेलीचं, ज्याला विड्याचा पण पान म्हणतो, हे पान झाकून ठेवायचं आहे. विड्याचं नसेल तुम्ही आंब्याची 2-3 पानं घेतली तरीही चालेल. ती जी वाटी आहे त्या वाटीवरती आंब्याची किंवा विड्याची पानं तुम्हाला ठेवायची आहेत आणि त्याच्यावरती एक चिमूटभर काळे तीळ ठेवायचे आहेत. कारण काळे तीळ हे पितरांचं अन्न मानलं जातं. पितृपक्षामध्ये काळ्या तिळांचा उपाय हा प्रभावी असतो. पितृपक्षामध्ये काळे तीळ जे आहेत हे पितरांसाठी समर्पित असतात. म्हणून तुम्हाला त्या पानावर एक चिमूटभर काळे तीळ ठेवायचे आहेत, कारण जेव्हा तुम्ही काळे तीळ ठेवाल तेव्हा तुमचे जे पित्र आहेत ते त्या मार्गाने येतील, पित्र प्रसन्न होतील, पित्र आकर्षित होतील. ठीक आहे. आता तुम्हाला उद्या पूर्ण दिवसभर हा तुरटीचा खडा जो अभिमंत्रित करून कलावा गुंडाळलेला आहे हा दिवसभर आपल्याला घराच्या दक्षिण दिशेलाच ठेवून द्यायचा आहे. तिथून उचलायचं नाही, काय नाही, काहीच नाही. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी घटस्थापना असते, पितृपक्ष आपल्या अमावस्या संपली की दुसऱ्या दिवशी घटस्थापना असते, नवरात्रीतील पहिला दिवस असतो. त्या दिवशी काय करायचं तर सकाळीच लवकर उठायचं, अगदी लवकर उठा. अंघोळ म्हणजे अंघोळीच्या आधीच तुम्हाला ही क्रिया करायची आहे. सकाळीच लवकर उठायचं आहे. स्नान वगैरे करण्याच्या अगोदरच तुम्ही दक्षिण दिशेला ठेवलेली ही प्लेट तिथून उचलायची आहे. त्याच्यावरती ठेवलेले काळे तीळ आणि जे पान आहे हे घराच्या बाहेर जाऊन एखादं मोठं झाड असेल त्या झाडाखाली किंवा निर्माल्याला टाकून द्यायचं आहे आणि जो तुरटीचा खडा आपण रात्रभर तिथे ठेवला होता तो तिथून काढायचा आहे.
आता हा तुरटीचा जो खडा आहे, ज्याला कलावा बांधलेला आहे, हा तुरटीचा खडा एखाद्या लाल किंवा काळ्या कापडामध्ये बांधून तो आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला उजव्या बाजूने लावायचा आहे. बाहेरून, मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरून उजव्या बाजूला हा तुरटीचा जो खडा आहे हा तुम्हाला तिथे बांधायचा आहे किंवा लावायचा आहे. या एका तुरटीच्या खडाने तुमच्या घराला लागलेले सगळे दोष नष्ट होतील. बघा, कुठलाही दोष असेल, कुठलीही इडापिडा असेल किंवा लक्ष्मीला प्रसन्न करायचं असेल, अवलक्ष्मीला घराच्या बाहेर काढायचं असेल, साडेसाती दूर करायची असेल, ग्रहांना शांत करायचं असेल, तर त्यासाठी सगळ्यात रामबाण असे ती म्हणजे तुरटी. जेव्हा सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुम्ही ही तुरटी बाजारातून आणून अभिमंत्रित करून त्याला कलावा बांधून जेव्हा तुम्ही दक्षिण दिशेला पितरांचं स्मरण करून ही तुरटी दिवसभर ठेवाल, खरं तर त्या ठेवल्याने किंवा एक 24 तास म्हणजे दिवसभर ती तुरटी तिथे असल्यानेच तुम्हाला असणारा पितृदोष हा त्या तुरटीमध्ये निघून जाईल. घरात असणारी इडापिडा त्या तुरटीमध्ये शोषली जाईल, सगळी निगेटिव्हिटी, नकारात्मकता त्यामध्ये साठली जाईल. आणि जेव्हा अभिमंत्रित केलेली ही तुरटी घराच्या बाहेर तुम्ही लावाल तेव्हा बाहेरून कितीही कोणी तुमच्या घरात काही वाईट आणण्याचा प्रयत्न केला, त्रास आणण्याचा प्रयत्न केला, काही बाधा करण्याचा प्रयत्न केला किंवा नजर लावण्याचा प्रयत्न केला, कुणाचं काहीही चालणार नाही. सगळी बाधा इडापिडा जी आहे ती घराच्या बाहेर राहील. घराचं नेहमी वाईट शक्तींपासून संरक्षण होत राहील. घराची बाण नेहमीच खुली राहील. तुमच्या घराला कितीही कुणी काहीही श्राप देण्याचा प्रयत्न केला किंवा काहीही असो, त्याचा काहीच परिणाम तुमच्या घरावर चालणार नाही. खूप साधा उपाय आहे, खूप सोपा उपाय आहे. बघा, खास उपाय आहे, आवर्जून करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा.